अखंड अखंड.
एवढं मोठं लोखंड, तुन मायना भंगारन मन मायनं गोंट. या मित्रांनो, राम राम.
अरे, गावाची यात्रा पुढारी सदरा अशी होता कामा नये.
नाही.
पुढारी पाहिजे एकच, गावाचा विकास करणार पाहिजे, गाव भकास करणार नको.
नको.
वर्षातून एकदा का होईना पांडव दीपक आणि गावाचे विघ्न टळो.
बरोबर.
एक, दोन, तीन, 3.5 जण आपण जमलो.
4:30 येत रे.
4:30.
हा, आणि अर्धा जे.
कोण आहे?
मी अर्धा जे रे.
तू टाइमले का पाणी कमी पडी गई रे?
पाणी नाही रे, खत कमी पडेल होता.
हा? मित्रा.
हा.
चार तिथे शनेश्वर, पाच तिथे परमेश्वर.
बरोबर.
आपल्या गावाचे सरपंच.
हा.
त्याला बोलून घ्या.
आणि का बरं मला राहणार त्याले?
अरे, तो आपला मेन.
काय करेल त्याने?
अरे, मेन पुढे.
आपल्या गावसाठी काय करेल त्याने?
अरे, तो मेन पुढे रे बा असं. कोणी करेल नाही येणार.
आणि काय करेल त्याने?
तसं बोलतो नको, मारीन बरं का तुला तो.
कोण?
तो जीवन भाई.
बोलाव त्याले.
अरे, ऐकणार बोर.
बोलाव त्या रानाले.
तुले काय दिलं ना तो?
आमना आमना विषय चालू होता.
तू कोणले काय दिला ना?
मी असले बोल.
तू ना दर सालने साला गावमा, दर साले अख्खा गाव ना साडी दिना तू, अख्खा गाव ना साडी दिना तू. तुना पाहिजे अख्खा गाव नाची गेला साला.
अरे, म्हणे मी बाबन किती एवढे बरं.
तुना बाबा.
हात नको उचलू, हात नको उठवतो.
अरे, तो जवान गावला सरपंच, तू कशाला हात उचलला ना?
विचार बी नाही करा ना.
बाबा, बाबा, मेरे को मार रहा है.
नाही म्हणत तू मारणार. आणि या डोळ्या मग द्यायले चव्हाण. मागला पंचवार्षिक.
हा.
मागला पंचवार्षिक.
हा, ती सत्य बात बोललो मग.
हा.
हा.
तुनी माई उभी होती.
हा.
तुनी माले बी पाडी कनी. चार मतदान तू माले पाडी कनी.
मग तिसरा पंचवार्षिकले.
हा, हा, हा.
तू मायला कशी पाडी होती? 11 मत सोडून पडेल होती तू माय.
पडली कनी. पण तू म्हणस गावासाठी काय नाही करत.
काय केलं?
तू गावमध्ये राहत जंगलमा राहस?
काय काय?
अरे, गावासाठी आम्ही रात्रीचा दिवस केला.
हा.
तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून दिल्लीपर्यंत आपल्या गावाचं नाव पोहोचवलं.
हा.
कॉन्क्रीट रोड टाकले आम्ही.
बरोबर.
गावामध्ये.
हा.
हा? आणि गिट्टी टाकी दिली, ते फरशी टाकी दिली.
हा, गिट्टी.
हा? त्यानंतर गटारी बांधल्यात.
हा.
चालू वल्ल काम पाणी टाक्या बांधल्यात.
अरे, हो ना मग. हा.
हा? वॉटर सप्लायचं काम करत.
हा.
हा? संडासी बांधिनात.
हा.
तीनकडे तीन मुत्र्या बांधिनात.
बोल नको. मुत्री चौकात तू नको करू, भोसडना. मार टाकतो तुले. सर्व सिरमेंट तुना घरले वापरी लेले. मातेने मित्रा कर देले, वरून सिरमेंट बघा सचिट कर देले. लोकांना सांगा बशी बशी मुता. लोक ऐकतास का उभे उभे नट मारतास. त्या पाणीना फोरसार वरला भला सर निघास. मागना माताने मित्र आता डाचत आणि देत. तेन मान तेन मान लहान लहान पोरं आरा तारा देखतास आणि मुत्री मा बी भपकना ही राय ना.
काही याच्यामध्ये काही सुखसोय करेल नाही. मी केली सुखसोय मी.
काय केलं?
गावाच्या बाहेर दोन अमरधाम बांधून दिले.
अमरधाम बांधलेले भाऊनी.
दोन.
अमरधाम. हा, त्या अमरधाम यंदा तुले चटाळ नाही.
अरे गाव
काय आम्हाला अरे होता का आपला गावले बल्ल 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 ते बल्ल मध्ये तयार करेल बापू.
नाही. बापरे, खंडी खंडी संपल्ल तयार करेल.
ए, मी सुद्धा काम केलं गावामध्ये.
हा.
मी सुद्धा काम केलंय.
मूर्ती लहान आहे.
पण कीर्ती महान आहे.
मुत्री आपलं काय आहे?
कीर्ती.
हा, कीर्ती महान आहे.
कीर्ती महान आहे. मी सुद्धा काम केलं इथं.
हा.
पाण्याची टाकी मी बांधली.
पावली वांगी पाणी काय.
पाणीने टाके बांधलेले भावने.
हा.
आज आम्हाला ज्ञान तेवढा मग डोकं फोडले ना.
अरे गावाचे काम मी केले, गावाचे काम मी केले येड्या.
काय केलं? काय केलं?
रोड खेडगाव ते दसके बर्डी असा रोड तयार कर दिले भाऊ, काय सांगू तुला.
फाटाबाई ते डायरेक्ट धसके भरली.
एक नंबर रोड डायरेक्ट, कडक डायरेक्ट.
काय रस्ता आहे भो. गाडीना खाली उतरी जाऊन रोडने पप्पी लिहिलो. एवढा खड्डा आहे. अजून कोणी काय केलं?
हो हो, काय म्हणता, या गावाचे काम तुम्ही केले म्हणून हे सगळे गावाचे काम मी केलेले आहेत ना. देवी सोमारी माईचं सगळं मंदिर मी बांधले, तुम्ही काय म्हणता गावाचे काम केले म्हणून?
उमेश, एवढी कडक बोलाय नाही बाई कोणी.
बोल नको मेंबरीन ताई, मेंबरीन ताई. ग्रामपंचायत सदस्य मारी बटीतून कान फटामा. एक तर तू पहिलेच घाबरत, तुम्हीच करेल अक्का पुरं.
हा.
तुम्हीच करेल बा का, तुम्हीच करेल माय, तुम्हीच करेल. बोल नको, बोल नको, माझी मायना लंगा खायला आले तू. अरे तुमच्या चौकामुळे मला एकदा भाग घ्यायचा नाही.
असं नको करू. तू नाही शिवाय का काय कर तू?
मी तुमच्यासाठी काय नाही केलं. तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
नाही, ते होत तुझ्यामुळे, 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 तुझ्यामुळे,
वॉटर सप्लाय कोणामुळे? रोड रस्ते कोणामुळे? राम मंदिर कोणामुळे? विठ्ठल मंदिर कोणामुळे? तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे? पाच पाच मुलं कोणामुळे?
तुझ्यामुळे. अरे ना नाचेल तुम्ही नाचेलच नाही चला हो. अरे पोरं तुझ्यामुळे ना आम्ही काय मला का का मी टायटी मला
अरे बाबा तुम्ही पाहिले गरीब, मी पाहिलो श्रीमंत. तुमच्या लग्नाला पैसा कोणी दिला?
नाही, तो तू दिला.
मग तुमचे लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, ते आमच्यामुळे.
तुम्हाला बायका कोणामुळे? बाकीचं
उमेश, आपल्याला गावाची यात्रा भरवायची. 97 में सतबडा, 98 में कालपडा, 99 में बेला, 100 में जय जयकार. एका काळी एका माणसाने वाक्य वापरलं होतं, डोंगरी दिवे लागतील, तापीला झरे पडतील, सोन्याची शिमुटी होणार आणि 12 वर्षाची मुलगी भरतार.
ते कसं लागले पडल्या झाली मागणार. अहो काय मागणार? 12 वर्षाच्या मुलीला 2-2 3-3 मुलं व्हायला लागली.
अहो उमेश भाऊ, आपण म्हणतात देव चगे घ्या, देवनी चगे घ्या, देव त्यांनी दादावर सही सलामत छे. आपण सत्व सोडले ना मनुष्यन कव पाणी पडी राहणं.
हो
12 महिना पाणीच पाणी चालू छे. आपण म्हणतात करुणा आजार नाही होता, तो आजार चांगला नाही बिजी रे घ्या.
नाही नाही,
कोणले आग्या भेटा तर कोणले खांदा बी भेटू देणार नाही.
चांगला चांगला ड्रेसी रही गया. म्हणून म्हणतात जुनं सारे गेलं दादा, नवं नवं आलं.
हा.
धोती गई, बारबंडी गई, पगडी गई, फॅशन मग काय नाही गेले.
बापरे, आता तर फॅशन ना नवीनच निघेले.
काय?
फिट जीन्सनी पॅन्ट.
कशी?
नाही तर नाईट पॅन्ट.
हा.
पादना का 3 घंटा वास निघत नाही. मागला माणूस विचार करस कोण पादी संघ आहे बुवा असं.
म्हणीसन शेतकरी सुखी तर सारं जग सुखी आणि शेतकरी दुखी शे.
मग आपले काय लोसन भेटणार आहे?
म्हणीसन शेतकरीच्या जीवनावरती एक गीत आहे. हो यंदा ना सालमा बलती ता नाही गई रे दादा, ता नाही गई. यंदा ना सालमा बलती ता नाही गई यंदा ना सालमा बलती ता नाही गई.
रे दादा.
हे गोवा दिले आपले.
जर या त्यांच्या आई बापाकडनं फरार झाल्या असतील.
त्यांच्या आई बापाकडे घेऊन नाही पुढे लोकांचं काम आहे.
No, no, no.
No, no, येले पटीने राहिलं नो.
या जर त्यांच्या भावाकडनं फरार झाल्या असतील.
त्यांच्या भावाकडे पाऊस करणं आपलं काम आहे.
अरे no, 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 no.
जर या त्यांच्या नवऱ्याकडनं फरार झाल्या असतील.
त्यांच्या नवऱ्याकडे पाऊस करणं आपलं काम आहे.
अरे no, no, no.
जर यांना नवरे नसतील मग?
आपण जाऊ.
अरे येस, येस.
त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा. आहा. त्यांना विचार, तुझं नाव काय?
हा, म्हटलं बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई नमस्कार. आम्हाला वेळ नाही जास्त. तमाशा कोणाचा?
मास्टर नगरदेवळेकर यांचे चिरंजीव सोमनाथ भाऊ नगरदेवळेकर यांचा लोकनाट्य तमाशा.
हो, तमाशा छान आहे. हो, बाकीचं रात्री पाहू. आता मला पहिले दोन चार गाणे ऐका. म्हणजे बाकी आता आजकाल नाही काही चालत नाही. बाकी फक्त बाया आणि गाणं, गाणं आणि बाया गाणं, म्हणजे बाकीला काही नको पाहिजे. तुम्ही आम्हाला एक दोन गाणं ऐका, मग पाहू रात्री काय.
शांतता आहे.